हरे कृष्ण. तर पंचामृत कशाने बनवतात, पंचामृतासाठी कोणकोणती पदार्थ आवश्यक आहेत हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम दूध, दही, साजूक तूप, मध आणि साखर या पाच पदार्थांची गरज आहे. समप्रमाणामध्ये हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही केळी देखील टाकू शकता. तर अशा पद्धतीने हे पंचामृत देवाचा अभिषेक करण्यासाठी, तुळजाभवानी मातेला भोगी जो म्हणतो आपण ते भोगी करण्यासाठी, सर्व काही अभिषेक देवांचे करण्यासाठी पंचामृताचा वापर केला जातो. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हरी बोल.